श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा 47वा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आता आपण 47वा सर्ग वाचूया. तेथे बसलेल्या महाराज श्रीरामांपाशी अनेक प्रकारच्या कथा सांगण्यात कुशल आणि हास्यविनोद करणारे असे अनेक मित्र सगळीकडून येऊन बसत असत. विजय, मधुमत्त, काश्यप, मंगल, कुल, सुराजी, कालिय, भद्र, दंतवक्त्र आणि सुमागध अशी त्या सख्या सोबत्यांची नावं होती. हे सर्व लोक मोठ्या आनंदाने महात्मा श्री रघुनाथांना नाना प्रकारच्या हास्यविनोदपूर्ण गोष्टी सांगत असत. अशाच एका वेळी कुठल्या तरी कथेच्या ओघात राघवांनी विचारले, भद्रा, सध्या नगरात आणि राज्यात कुठल्या गोष्टीची चर्चा विशेषत्वानं ऐकू येते? पौरजन आणि जनपदवासी माझ्या सीतेच्या, भरताच्या आणि लक्ष्मणाच्या संदर्भात तसंच शत्रुघ्नाविषयी आणि माता कैकेयीविषयी काय काय बरं बोलतात ते मला सांग. कारण राजा जर आचारविचारानं हीन असला तर तो आपल्या राज्यात तसंच वनातही निंदेचा विषय होतो. सर्वत्र त्याच्या वाईट वागणुकीची चर्चा होत असते. श्रीरामचंद्र असे म्हणाल्यावर भद्र हात जोडून म्हणाला, महाराज, तुमच्याविषयी पुरवासी नेहमी चांगलेच उद्गार काढतात. सौम्य पुरुषोत्तमा, दशाग्रीवाचा वध करून तुम्ही जो विजय मिळविला त्यावरच सध्या नागरिक विशेषत्वानं गप्पा मारीत असतात. भद्र असे म्हणाल्यावर श्री रघुनाथ म्हणाले, नागरिक माझ्याविषयी जे काही शुभाशुभ बोलत असतील ते मला यथार्थ रूपानं जसंच्या तसं सांग. त्यांचे शुभ बोल ऐकून त्यांना ते शुभ मानतात त्या गोष्टीचं मी आचरण करीन आणि अशुभ गोष्टी ऐकून ज्याला ते अशुभ मानतात त्या गोष्टींचा मी त्याग करीन. तू विश्वासूपणानं आणि निश्चिंतपणानं काही आडपडदा न ठेवता सारं काही मला सांग. पुरवासी आणि जनपदातले लोक माझ्याविषयी काय चांगलं वाईट बोलत असतील ते मला सांग. श्री रघुनाथ असे म्हणाल्यावर भद्र हात जोडून एकाग्रचित्त होऊन त्या महाबाहू श्रीरामांना रुचिर पद्धतीने म्हणाला, राजन, ऐका तर. पौरजन चौकात, बाजारात, मार्गावर तसंच वनात आणि उपवनात देखील तुमच्याविषयी काय शुभाशुभ बोलतात ते मी सांगतो आहे, ते ऐका. ते म्हणतात की श्रीरामांनी सेतुबंधनाचं दुष्कर कर्म करून दाखविलं आहे. असं कर्म तर पूर्वीच्या कुणी देवांनी आणि दानवांनी देखील ऐकलं नसेल. श्रीरामांकडून दुर्धर्ष रावण सेना आणि स्वाऱ्यांसह मारला गेला. तसंच राक्षसांसह अश्वल आणि वानर देखील श्रीरामांना वश झाले. परंतु एक गोष्ट मात्र खटकते. युद्धात रावणाला मारून श्री रघुनाथ सीतेला आपल्या घरी घेऊन आले. त्यांच्या मनात सीतेचं चरित्र पाहून काहीही किंतु आला नाही. त्यांच्या हृदयाला सीतेशी संभोगाचं सुख कसं वाटत असेल? पूर्वी रावणानं बलपूर्वक सीतेला कवेत घेऊन तिचं अपहरण केलं होतं. मग तो तिला लंकेलाही घेऊन गेला आणि तिथं त्यानं सीतेला अंतःपुराच्या क्रीडा काननात अशोकवनात ठेविलं होतं. अशा प्रकारे राक्षसाला अंकित होऊन ती खूप दिवसांपर्यंत तिथं राहिली, तरीही श्रीरामांना तिची घृणा कशी बरं वाटली नाही. आता तुम्हाला देखील स्त्रियांचं असं वर्तन सहन करावं लागेल, कारण राजा जसं करतो ते पाहून प्रजा देखील त्याचंच अनुसरण करू लागते. राजन, अशा प्रकारे सर्व नगरातले आणि जनपदातले निवासी खूपसे काही बोलत असतात. भद्राचे हे म्हणणे ऐकून श्री रघुनाथ अत्यंत व्यथित झाले. त्यांनी समस्त सुहृदांना विचारले, तुम्ही देखील मला सांगा की हे कुठपर्यंत योग्य आहे? तेव्हा सर्वांनी धरणीवर मस्तके टेकविली आणि श्रीरामचंद्रांना प्रणाम करून ते करुण वाणीने म्हणाले, प्रभो, भद्राचं हे कथन ठीक आहे यात शंका नाही. सगळ्यांच्या मुखातून याप्रमाणे ऐकल्यावर शत्रुसूदन श्रीरामांनी तत्काळ त्या सर्व सुहृदांना निरोप दिला. मित्रमंडळींना निरोप देऊन श्री रघुनाथांनी बुद्धिनिष्ठ विचार करून आपले कर्तव्य निश्चित केले आणि ते निकटवर्ती द्वारपालाला म्हणाले, तू सत्वर जा आणि महाभाग भरत, सुमित्राकुमार शुभलक्ष्मण शुभलक्षणी लक्ष्मण तसेच अपराजित वीर शत्रुघ्नाला देखील इथं बोलावून आण. श्रीरामांचा हा उपदेश ऐकून द्वारपालाने मस्तकावर अंजली बांधून त्याला प्रणाम केला आणि लक्ष्मणाच्या निवासाशी येऊन परवानगीशिवाय आत प्रवेश केला. तेथे हात जोडून जय जयकार करीत तो महात्मा लक्ष्मणाला म्हणाला, कुमार, महाराज तुमची भेट घेऊ इच्छितात, तेव्हा लवकर चला, विलंब करू नका. तेव्हा सुमित्रा कुमार लक्ष्मणाने ठीक असे म्हणून श्रीरामचंद्रांचा आदेश शिरोधार्य मानला आणि तत्काळ रथावर बसून तो श्री रघुनाथांच्या भवनाकडे वेगाने निघाला. लक्ष्मणाला जाताना पाहून द्वारपाल मग भरताकडे गेला आणि त्याला हात जोडून जय जयकार करून विनीत भावाने म्हणाला, प्रभो, महाराज आपल्याला भेटू इच्छितात. श्रीरामांनी पाठविलेल्या द्वारपालाच्या मुखातून हे वचन ऐकून महाबली भरत आपल्या आसनावरून उठून उभा राहिला आणि त्वरेने पायीच निघाला. भरताला जाताना पाहून द्वारपाल उतावीळपणे शत्रुघ्नाच्या भवनात गेला आणि हात जोडून म्हणाला, रघुश्रेष्ठ, चला माझ्याबरोबर या. राजा श्रीराम आपल्याला पाहू इच्छितात. श्री लक्ष्मण आणि महायशस्वी भरत पूर्वीच तिकडे गेले आहेत. द्वारपालाचे म्हणणे ऐकून शत्रुघ्न आपल्या उत्तम आसनावरून उठला आणि जमिनीवर माथे टेकून मनोमन श्रीरामांना वंदन करून त्यांच्या निवासस्थानाकडे निघाला. द्वारपाल येऊन श्रीरामांना हात जोडून निवेदन करता झाला की, प्रभो, तुमचे सारे भाऊ दारापाशी उपस्थित आहे. कुमारांचे आगमन ऐकून चिंतेने व्याकुळ इंद्रिये झालेल्या श्रीरामांनी मस्तक वर न करताच दुःखी मनाने द्वारपालाला आदेश दिला, तू तिन्ही राजकुमारांना लवकर माझ्याकडे घेऊन ये. माझं जीवन त्यावरच अवलंबून आहे. ते जणू माझे प्रिय प्राणच आहेत. महाराजांची आज्ञा होताच ते श्वेतवस्त्रधारी कुमार मस्तक झुकवून हात जोडून एकाग्रचित्त होऊन भवनात आले. त्यांनी श्रीरामांचे मुख उदास झालेले पाहिले. जणू चंद्राला ग्रहण लागावे तसे श्रीरामांचे मुख उदास झाले होते. संध्याकाळच्या सूर्याप्रमाणे ते निष्प्रभ दिसत होते. त्यांनी वारंवार पाहिले तेव्हा बुद्धिमान श्रीरामांच्या दोन्ही डोळ्यात अश्रू तरळत होते आणि त्यांच्या मुखकमलाची शोभा हरपली होती. त्यानंतर त्या तीन भावांनी त्वरेने श्रीरामांच्या चरणांवर मस्तक ठेवून प्रणाम केला. मग ते सर्वजण प्रेमाने समाधिस्थ झाल्यासारखे बसून राहिले. त्यावेळी श्रीराम अश्रू ढाळीत होते. महाबली रघुनाथांनी दोन्ही बाहूंनी उचलून त्या सर्वांना आलिंगन दिले आणि ते म्हणाले, या, आसनावर बसा. जेव्हा ते बसले तेव्हा राम पुन्हा म्हणाले, राजकुमारांनो, तुम्ही माझं सर्वस्व आहात.
तुम्हीच माझं जीवन आहात. तुम्ही संपादित केलेल्या या राज्याचा मी केवळ पालक आहे. नरेश्वरांनो, तुम्ही सर्व शास्त्र जाणणारे आणि त्यात सांगितलेल्या कर्तव्याचं पालन करणारे आहात. तुमची बुद्धी परिपक्व आहे. त्यावेळी मी जे काम तुमच्या समोर उपस्थित करणार आहे त्याचं तुम्ही साऱ्यांनी मिळून संपादन करावं. श्रीरामचंद्र असे म्हणाल्यावर ते सर्व बंधू सावधान झाले. सर्वांची मने उद्विग्न झाली आणि सर्वजण विचार करू लागले, न जाणो महाराज आम्हाला आता काय बरं सांगतील. इथे 47वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 48वा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.